कुडाळ येथील महिला व बाल ग्रामीण रुग्णालयाचे काम येत्या 3 महिन्यात पूर्ण होईल, असे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी कुडाळ येथे रुग्णालयाच्या बांधकामाची पाहणी केल्यानंतर स्पष्ट केले. तसेच महामार्गाबाबत येत्या 8 दिवसात तोडगा काढण्यात येईल, असे केसरकर यांनी बोलताना सांगितले.
त्याच्यामध्ये 2-3 उद्दिष्ट ठेवलेली आहेत. जे इनकम्प्लीट प्रोजेक्ट आहे ते आधी प्राधान्याने पूर्ण करणं. त्याच्यामध्ये विशेषतः कुडाळचं जे रुग्णालय आहे हे रुग्णालय आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याला एक 2 कोटी रुपये जर दिले तर हे काम पूर्ण होऊ शकेल. मी आज यांना 80%चं सर्टिफिकेट द्यायला सांगितलेलं आहे आणि हे सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर या रुग्णालयासाठी जो स्टाफ लागणार या स्टाफच्या मंजुरीसाठी शासनाकडून ताबडतोब मान्यता दिली जाईल. हे कमिटीकडे जाईल, त्याच्यासाठी कमिटी आहे, त्यांच्याशी मी बोलेन. PS साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे आणि येत्या यांनी जर 1 महिन्यामध्ये हे पूर्ण करून दिलं तर येत्या 2 महिन्यामध्ये हे हॉस्पिटल 2 ते 2.5 महिन्यामध्ये कार्यान्वित किंवा 3 महिन्यामध्ये कार्यान्वित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ते करत असताना काही स्पेशालिटीज ज्या आहेत, विशेषतः बालकांच्या संदर्भातल्या आणि महिलांच्या संदर्भात त्याचे डॉक्टर्स आहेत, हे आमचं जरी मल्टीस्पेशालिटी लगेच पूर्ण नाही झालं तरी ते डॉक्टर्स आम्ही वेगळ्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे ह्या स्पेशालिटीज जिल्ह्यामध्ये लगेच सुरू होतील. काही स्पेशालिटीज तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला आणि काही इतर हॉस्पिटलना ठेवणार आहोत की जेणेकरून लोकांना शेवटी सुविधा ताबडतोब उपलब्ध होणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ह्या सुविधा ताबडतोब कशा उपलब्ध करून देता येईल हे आमचं पहिलं उद्दिष्ट राहील. आणि हे महिला रुग्णालय हे महाराष्ट्रातलं उत्कृष्ट रुग्णालयापैकी एक असावं असा आमचा प्रयत्न राहील. आणि त्या दृष्टीने त्याची जी दुसरी विंग आहे त्या दुसऱ्या विंगच्यासाठी वाट न बघता आत्ता जर आलेलं कामावर लगेच रुग्णालय कसं सुरू करता येईल, कारण सुसज्ज असं महिला रुग्णालय जिल्ह्यामध्ये नाही आहे, तर ते ताबडतोब सुरू करून बालकांसाठी ज्या विशेषतः स्पेशालिटीज आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या या रुग्णालयामध्ये कशा उपलब्ध करून देता येईल त्याच्यानंतर आम्ही आमच्या स्तरावर चर्चा करू आणि हे पैसे आम्ही जिल्ह्यातूनच कसे उपलब्ध करून देता येईल हे सुद्धा त्याच्या शासनाकडे जाऊन त्या मंजूर झाल्यावर, कारण शासनाकडे अनेक प्रस्ताव असतात, त्याच्यामुळे प्रायोरिटीप्रमाणे शासनाकडून ह्याची मूळ आस्थापना आधी मंजूर करून घेणं हा पहिला टार्गेट राहील आणि काही जे स्पेशलिस्ट डॉक्टर वगैरे लागतील ते एका वेगळ्या निधीमधून उपलब्ध करून देण्यात येतील. आणि अशाच तऱ्हेच्या काही सुविधा या तातडीने जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून दिल्या जातील आणि चांगली अशी आरोग्य सेवा ही जिल्ह्यामध्ये होण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल.
गणेश चतुर्थीपूर्वी सुरू,
पुढचं सगळं सांगायचं त्याच्यापेक्षा आता आपण इमिडिएटली काय करू शकतो ते इमिडिएटली सुरू करण्याच्या दृष्टीने मी आज ही भेट लावलेली होती आणि या भेटीनंतर ताबडतोब आस्थापना मंजुरी हा दुसरा टप्पा राहील. तिसऱ्या टप्प्यामध्ये हे सुरू झाल्यानंतर स्पेशालिटीसाठी जे इक्विपमेंट द्यायला लागतील महिला आणि बालकांच्या, ती सुद्धा उपलब्ध करून दिल्यानंतर महिलांना चांगल्या रुग्णसेवा या जिल्ह्यामध्ये उपलब्ध होऊ शकेल.
गणेश चतुर्थीपूर्वी सुरू होईल काय?
गणेश चतुर्थीला तर थोडे दिवस राहिले, 1.5 महिन्यात राहिले, साधारण 3 महिन्यामध्ये फुल फ्लेज रुग्णालय सुरू करण्याचं आमचं उद्दिष्ट राहील. आणि दुसरी जी 2 रुग्णालयांची कामं चालू आहेत, वेंगुर्ला आणि देवगडला, ती सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न राहील. हां, चालू आहे. त्यामध्ये आमदार साहेब आज नागपूरला आहेत ना, तर ते सुद्धा माझ्यावर येणार होते आज, परंतु थांबून राहिलं तर वेळ कमी पडतो, त्याच्यामुळे आमदार साहेबांची चर्चा झालेली आहे आणि एक चांगलं असं रुग्णालय हे कुडाळमध्ये उभं राहण्याच्या दृष्टीने आवश्यक तो सगळं निधी हा उपलब्ध करून दिला जाईल.
अजून किती निधीची गरज आहे भाई?
आता आपल्याला 2 कोटी रुपये लागतील हे करण्यासाठी. काय म्हणता, बरं आहे ना?
हा, बरं आहे.
कुठे आलाय तुम्ही आता?
कुडाळमध्ये आलो.
कुडाळमध्ये आला, बरं झालं.
फक्त आमचं घर
बरं आहे ना सगळं? चिरंजीव
बरं आहे. येईल आता, येणार आहे आता.
आला की घेऊन या.
येतो सर.
त्यांनी पूर्ण वाचलेलं असेल तर त्यांनी त्याची खात्री करावी. एक तर असं आहे की मी मुळात त्यांच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला सुद्धा येणार होतो, मला पालघरची जबाबदारी होती, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही. मी त्यांच्या अभिनंदनाची जाहिरात सुद्धा केली. कोणीही चांगलं काम केलं तर त्याच्या कामाचं कौतुक केलं पाहिजे, त्याच्यामध्ये राजकीय मतभेद असू शकत नाही. उलट माझे असे प्रयत्न राहील की त्यांच्या हॉस्पिटलला सुद्धा काही शासकीय सुविधा उपलब्ध करून देऊन त्याच्यायोग्य पेशंटची कशी सेवा होईल, कारण राजकारण हे लोकांच्या सेवेसाठी असतं, राजकारण हे दुसऱ्याचा कमीपणा करण्यासाठी असतं आणि हा माझ्या राजकारणाचा कधी उद्देश राहिलेला नाही. आपण बघितलं तर येत्या 8-9 महिन्यामध्ये जेवढं मी आता जर कलेक्टर साहेब सुद्धा इथे आहेत ते सांगू शकतील, दर आठवड्याला मी एकदा मीटिंग घेतो. हायवेची मीटिंग गेल्या आठवड्यामध्ये आम्ही घेतली, त्याच्यानंतर त्यांना काय काय करायचं जे हे दिलेले आहे, आजसुद्धा हायवेची लोकं येतील, त्यांनी ती कामं केली की नाही, आणि पाऊस थोडासा कमी झाला की लगेच हे सगळं त्याच्यावर एक रिसर्फेसिंग करण्याचं हे झालं का पावसाचं प्रमाण खूपच जास्त आहे, ह्या काळामध्ये काम करता येत नाही, परंतु पाण्याचा निचरा करण्याच्या संदर्भातली कामं त्यांना जी दिलेली होती ती त्यांनी होताच नाही, आता येताना बघितली, ती पूर्ण करत आणलेली आहे. हा जर पाण्याचा व्यवस्थित निचरा झाला तर आपल्याला गणपतीमध्ये व्यवस्थित तो रस्ता सुरू करता येईल, कारण केला आणि त्याच्यावर पुन्हा पाणी गेलं तर पुन्हा त्याच्यात खड्डे पडणार आणि त्याच्यामुळे त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं ते योग्य पालन करतील अशी अपेक्षा आहे.
आणि मी तुम्हाला हॉस्पिटलच्या संदर्भात मी लवकरच त्यांच्या हॉस्पिटलला सुद्धा भेट देणार, कारण कौतुक करताना मी कधी माझा हात राखून कोणाचं कौतुक करत नाही. त्यांना जे काही शासनाकडून सहकार्य पाहिजे ते सुद्धा सहकार्य दिलं जाईल. शेवटी जनतेसाठी हे असतं. मला कल्पना आहे की खाजगीमधून खूप तरी किती इच्छा असली तरी एकदम फ्री सेवा देता येत नाही, जशी आम्ही शासनाच्या मार्फत देतो. त्याच्यासाठी काय करता येईल आपण निश्चित करू. गोव्याच्या सेवा आता उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु सिंधुदुर्गामध्ये ह्या सगळ्या सेवा करण्याच्या दृष्टीने मी अनाऊन्समेंट केलेली आहे बजेटमध्ये. ती अनाऊन्समेंट आम्ही 100% करू. त्याचे आमचं वेगवेगळे विचार चालू आहे, कसं करायचं, काय करायचं, आणि त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या महाराष्ट्रामधले सर्वोत्कृष्ट स्पेशालिटीज, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डिझाईन्स मागितलेले आहेत. त्याच्यामध्ये बारामतीचं डिझाईन मागवलेलं आहे, त्याच्यामध्ये आणि अमरावतीला एक झालेलं आहे स्पेशालिटी हॉस्पिटल. अशा वेगवेगळ्या ठिकाणून आम्ही मागवलेले आहेत डिझाईन. एकच नाही, कोण तिथे नाही, तुम्हाला माहिती आहे, नाशिकचं मॉडेल मागवलं आहे, त्यानंतर बारामतीचं मागवलं आहे. शेवटी कुठलीही गोष्ट करत असताना ती अतिशय सुंदर असावी आणि ती शेवटी लोकांना आपण कसं शासकीय याच्यामधून आपण आपल्या ठरलेल्या पॅटर्नमध्ये आपण करत राहतो, परंतु आपण खाजगी रुग्णालय बघितली तर कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त लोकांना सुविधा कशा देता येतील आणि पेशंटना कमी चालायला लागणं, लिफ्टचा वापर चांगला करणं, इफेक्टिव्हली करणं, या सगळ्या बाबी येतात आणि त्या बाबी नवीन हॉस्पिटल करताना विचारात घेतल्या जातात.
भाई मल्टी.
की काय प्राथमिक निधी, आता तुम्ही बघा हे एवढं मोठं 56,000 मल्टी स्पेशालिटीचं असं असतं की आम्ही जर 4 स्पेशालिटी केल्या तर त्याला 20 कॉट लागतात प्रत्येक स्पेशालिटीला, कारण मल्टी स्पेशालिटी हे जनरल रुग्णालय नसतं, तिथं ऑपरेशन्स केली जातात आणि त्या ऑपरेशनची आफ्टर केअर करण्यासाठी जेवढ्या कॉट्स लागतात तेवढ्याच कॉट्स त्या ह्याच्यामध्ये असतात. बहुतांश ठिकाणी एका स्पेशालिटीला 20 याप्रमाणे असतं, म्हणजे मॅक्झिमम 100 बेडचं. आता तुमचे जे 80 बेड तयार झाले त्याला 13 कोटी रुपये लागले, बरोबर आहे ना? 14 कोटी, म्हणजे 14 कोटीमध्ये जर 80 बेड होऊ शकतात तर 100 बेड 20 कोटीमध्ये होऊ शकतात. पण 20 कोटी हे अल्टिमेट हे नाही आहे, सगळी मशिनरी वगैरे धरून हा 50 कोटीच्या वर प्रकल्प जाईल, 50-55 कोटीच्या वर. परंतु हे करत असताना आपण सायमल्टेनियसली इतर ठिकाणी नवीन रुग्णालय बांधतो. आपल्या जर तुम्ही जाऊन PHC बघा, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या PHC Sindhudurg जिल्ह्यामध्ये तयार होतात. तुम्ही मौनची PHC जाऊन बघा, तर असं कधी झालं नाही. एवढंच नाही तर जी सब सेंटर्स आहेत ती सब सेंटर्ससुद्धा आपण जाऊन बघा की पूर्वी आधी एवढे पैसे दिले जात नव्हते, आता ज्या सब सेंटर ती ग्राउंड +1ची आहे आणि छोट्या अगदी डिलिव्हरी जरी करायच्या महिला आणि तिथे जर चांगली एक्सपर्ट नर्स असेल तर ती सुविधासुद्धा त्यांना उपलब्ध होऊ शकेल. एवढ्या दर्जाच्या सब सेंटर्स तयार केलेले आहेत जिल्ह्यामध्ये. तर मी तुम्हाला सांगितलं की आम्ही सगळ्या हॉस्पिटल्सचे हे मागवलेले आहेत, वेगवेगळ्या यांचे कसे आर्किटेक्ट त्यांनी कसे नमुने केले आहेत ते. त्यानंतर आमचं ज्यावेळेला तयार होणार, मी स्वतः अर्थ खात्याचा मंत्रीच आहे, आम्ही CF मधून त्याला ॲडव्हान्स देणार आणि काम सुरू करणार. आम्हाला काय इतर गोष्टी लागत नाहीत, कारण हे आरोग्य ही अत्यावश्यक सेवा आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांनी सरकारमध्ये काम केलेलं आहे. CF advance घेऊन आणि तशी चर्चासुद्धा झाली आहे EPC मध्ये. आणि आपलं ज्यावेळेला यांच्याकडून परिपूर्ण येईल प्रस्ताव, शेवटी जागेची निश्चिती करून, प्लान निश्चित करून त्याच्यानंतर त्याला पैसे गव्हर्नमेंट देत असते. हे सगळं झाल्यानंतर एक कमिटी असते सीटची सेक्रेटरी त्याच्यामध्ये 5 कोटीच्या वरचे सगळे प्रकल्प हे त्यांनी मंजूर करायला लागतात आणि यांच्याकडून आल्यापासून 10 दिवसाच्या आत याला पैसे दिले जातात.